नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रीय महामार्गावर श्रमजीवी संघटनेचे बेमुदत रास्ता रोको आंदोलन. आज श्रमजीवी संघटनेच्या वतीने वाडा खंडेश्वरी नाका येथे वाडा भिवंडी मनोर महामार्गाच्या झालेल्या दुरावस्थेबाबत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, कामगार संघटना यांनी समर्थन दिलं. या आंदोलनासाठी श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच या वाडा भिवंडी महामार्गावर रोजच प्रवास करणारे कामगार, प्रवासी यांची होत असलेली गैरसोय या सर्वच गोष्टीचा विचार करता श्रमजीवी संघटना आक्रमक भूमिका घेत आज खंडेश्वरी नाक्यावर रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला कोकाकोला कामगार संघटना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित दादा गट तालुका अध्यक्ष जयेश शेलार पाटील यांनीही पाठिंबा दिला. तसेच आर्यन फाउंडेशन, देवा ग्रुप, सामाजिक कार्यकर्ते नरेशजी आकरे साहेब यांनीही पाठिंबा दिला. आंदोलनाला हजारोच्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. वाडा पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. वार्ताहर indianews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळर्शीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
2012पासून श्रमजीवी संघटना या भिवंडी वाडा मनोर महामार्गावर आक्रमक भूमिका घेते. आजतापर्यंत किती ठेकेदारांवर कारवाया झाल्या आणि हा रस्ता आजही ज्या एजन्सीकडे याची देखभाल आहे ती देखभाल न होता आता पुनश्च नवीन काम सुरू आहे. सतत 13 वर्ष आज यो लढा चालू आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
या 13 वर्षाच्या लढ्यामध्ये अनेक गोरगरीब जनतेला त्रास तर सहन करावा लागलाच, शिवाय हा रस्ता खड्डेमय असल्याकारणाने जे काही या रस्त्यामध्ये अपघात झालेले आहेत त्यांच्या घरातला करता गेलेला आहे. यासाठी आम्ही वारंवार लढतो. 2023ला आकाश जाधव नावाच्या मुलाचा अपघात झाला होता, त्यावेळेस या संबंधित ठेकेदारांवर 304 अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. आमची मागणी हीच आहे की जेवढे अपघात होऊन मृत्यू झालेले आहेत त्या मृत्यूला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर आज गुन्हा दाखल व्हावा. शिवाय जी कंपनी या रस्त्याची देखभाल दुरुस्तीचं काम करत आहे त्या कंपनीला ब्लॅकलिस्टेड करावं आणि SIT चौकशी नेमण्यासाठी जो काही प्रस्ताव दाखल करायचा आहे तो या सार्वजनिक बांधकाम विभागाने प्रस्ताव दाखल करावा, या मागणीसाठी आज श्रमजीवी संघटना रस्त्यावर उतरलेली आहे.
साहेब, आज सततचा 13 वर्षाचा लढा आज पुन्हा एकदा रस्त्यावर श्रमजीवी संघटना आणि सहकारी संघटना विविध प्रकारचे फाउंडेशन तुम्हाला आज समर्थन दिलेलं आहे आणि आज या गोरगरीब जनतेला तसेच इथे रोजच प्रवास करणारी लोकं आहेत, रोजच या खराब रस्त्याचा सामना करावा लागतो, तर आज चर्चा होणार की नाही होणार?
चर्चेला आम्ही तयार आहोत, परंतु जर कोणीही येऊन चर्चा करत असेल आणि ज्याला निर्णय घेण्याचा अधिकारच जर नसेल तर चर्चा करण्यात काही अर्थ नाही. पोलीस मित्रांना, इथल्या PI साहेबांना आम्ही तेच सांगितलं की चर्चेअंती जर काही निर्णय होत असेल तरच आम्ही चर्चेला बसतो, अन्यथा आम्ही चर्चा करणार नाही. शिवाय येणाऱ्या अधिकाऱ्याला किती अधिकार आहे हे सर्व तपासल्यानंतरच त्यांना आमच्या मागण्या ज्या मान्य करायच्या आहेत ते ते मान्य करू शकतात का, अशा पद्धतीचा किंवा त्या दर्जाचा अधिकारी चर्चेला आल्याशिवाय चर्चा होणार नाही.
जर चर्चा झाली नाही तर रस्ता रोको हा बेमुदत सुरूच राहील.
बेमुदत. आम्ही गेले 10 दिवस यासाठी सगळी तयारी करत आहोत. जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य होणार नाही तोपर्यंत श्रमजीवी संघटना रस्त्यावरून उठणार नाही.
धन्यवाद.
आपल्या मागण्या कुठल्या आहेत या संदर्भात?
आमच्या मागण्या प्रथमतः अशा आहेत की या रस्त्याच्या देखभाल दुरुस्ती कुठल्या एजन्सीने केली होती त्या एजन्सीला तात्काळ ब्लॅकलिस्ट करावं. 10 डिसेंबर 2023ला विधान परिषदेमध्ये तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी या रस्त्याच्या खराब अवस्थेला उत्तर देत असताना सांगितलं की याची SIT चौकशी होऊन संबंधितांवर ते गुन्हे दाखल होतील, परंतु आतापर्यंत त्या पद्धतीचं काही झालेलं नाही. संबंधित एजन्सीला ब्लॅकलिस्ट सुद्धा केलेलं नाही आणि SIT मार्फत चौकशी व्हावी असा कुठलाही प्रस्ताव यांनी पाठवला नाही. याच सर्व मागण्यांची पुनरावृत्ती आज आम्ही करतोय की विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये ठिकाणी झालेला विषय आतापर्यंत मार्गी जर लागत नसेल तर मात्र श्रमजीवी संघटना रस्त्यावर उतरून या सर्व गोष्टींची मागणी करत आहे आणि जोपर्यंत या गोष्टी पूर्ण होणार नाहीत किंवा आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत संघटना रस्त्यावरून हटणार नाही.
सध्या सरकार सोबत असताना आपल्या आंदोलनाची गरज का भासते?
बघितलं तर आम्ही कोणाचे बांधील नाही. श्रमजीवी संघटना ही स्वतंत्र संघटना आहे. येणारं इलेक्शन असतात, पाठिंबा देणं असतं. आम्ही संबंधित पक्षाला जो पाठिंबा देत असतो तो त्यांच्याकडून चांगल्या कामाची अपेक्षा व्हावी म्हणून देत असतो, परंतु कालांतराने मात्र हे चित्र दिसत नाही की आम्ही वारंवार त्यांना पत्रव्यवहार करून, अर्ज करून या सर्व रस्त्यांची डागडुजी व्हावी किंवा रस्ता लोकांना सुस्थितीत वापरायला मिळावा म्हणून आम्ही प्रयत्न करत असतो. सरते शेवटी लोकशाहीने सर्वसामान्य नागरिकांना दिलेला अधिकार जो आहे की आंदोलनाच्या मार्फत आपला आक्रोश जो आहे हा सरकारला दिसला पाहिजे आणि तो करून जी काही कामं आहेत की जी संघटनेला वाटतात की हे आपल्याला करायला पाहिजे, हे अपेक्षित आहे, त्या अर्थाने संघटना रस्त्यावर उतरत असते. संघटना कोणीही कुठल्याही पक्षाशी विलीन नाही किंवा कोणाची बांधील नाही.
याआधी रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात निधी खर्च झालेला आहे खड्ड्यांवरती आणि टेंडर मंजूर झालेला आहे, तरी रस्ता असाच आहे. त्याच्यामागे आपण त्या बाकीच्या काय रस्ता जो खराब केलेला आहे त्याच्यामध्ये ठेकेदारांवर काही कारवाई होणार आहे का?
ठेकेदारांवर कारवाई व्हावी म्हणून आमची प्रशासनाला ही विनंती होती की संबंधितांना तुम्ही ब्लॅकलिस्ट, तात्काळ ब्लॅकलिस्ट करा आणि 2023च्या सन्माननीय पालकमंत्र्यांचा जो काही पॉईंट ऑफ व्ह्यू झाला होता विधान परिषदेमध्ये, त्या अनुषंगाने SIT मार्फत जी चौकशी व्हावी त्या मागण्या आज आम्ही लावून धरणार आहेत आणि त्या पूर्ण होतील यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत.
धन्यवाद.